आपल्यासोबत महाराष्ट्राचे लाडके गायक डॉक्टर अभिजीत कोसंबी असणार आहेत. सर, या ठिकाणी तुम्ही देखील आलात, किती उत्सुकता आहे आणि काय अधिक सांगाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीबद्दल?
बदलापूरकरांना सुरुवातीला खूप मानाचा, प्रेमाचा, आदराचा जय भीम. बाबासाहेबांची जयंती जगभर साजरी होते आणि 13 तारखेला म्हणजे खूप महत्वाच्या दिवशी, म्हणजे जेव्हा 14 तारीख आता सुरू होणार आहे अशा पूर्वसंध्येला आज खूप मोठा जयंती उत्सव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा जयंती उत्सव समिती बदलापूर रमेशवाडी इथं आणि वामनदादा म्हात्रे यांनी यांच्या सगळ्या संकल्पनेतून हे सगळं साकारलेलं आहे. अक्षता सावंत, बाबोली गिऱ्हे, आमचे मोठे बंधू प्रसेनजित कोसंबी, मी स्वतः, खूप चांगले आमचे सगळे वादक मित्र, आम्ही सगळेजण जमलेलो आहोत. जवळजवळ 25-30 जण आहोत आणि आज धमाल आहे आणि बदलापूरकरांना खूप एक म्युझिकल ट्रीट आहे जयंतीनिमित्त आणि जयंती आहे तर मग काय माहोल कडक एकदम.
सर, बदलापूरमध्ये आपला मोठा चाहता वर्ग आहे, तर दोन ओळी आपल्या फॅन्ससाठी.
नाही काय, एक नवीन गाणं आता युट्यूबला मी रिलीज केलं, तर त्याचीच दोन लाईन गातो. आले किती गेले किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा, वाडू वाडू राहिला भीम राजाचा दरारा, वाडू वाडू राहिला भीम राजाचा दरारा, आले किती गेले किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा, वाडू वाडू राहिला भीम राजाचा दरारा, वाडू वाडू राहिला भीम राजाचा दरारा. Thank you.
खूप खूप धन्यवाद.